Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. माझी आंघोळ वगैरे झाली, म्हटलं चला आता देवांची पूजा करू, परंतु प्रशांतजींना बाहेर जायचं आहे. त्यांचं म्हणणं मला आधी ब्रेकफास्ट दे आणि मग तू देवांची पूजा कर. तर मी आता पहिले पोहे बनवून घेते, ब्रेकफास्ट बनवते आणि नंतर मग देवांची पूजा करते. जसं की मी तुम्हाला लास्ट व्हिडिओत सांगितलं, प्रतीक आणि करीना येणार होते, परंतु काहीतरी पुण्याला रस्त्याला दरड कोसळली छोटी मोठी. तर मलाही एक्झॅक्ट डिटेल माहीत नाही, करीनाने जस्ट मला सांगितलं, मी घाईगडबडीतच ऐकलं होतं ते. तर आज ते येण्याचे चान्सेस आहे. अजून तर काय माझं त्यांच्याशी बोलणं झालं नाही की निघाले की नाही. ते निघाल्यानंतर एकदा रस्त्याला लागले की मग मला कॉल वगैरे करून सांगतील. तर मे बी संध्याकाळपर्यंत ते दोघं येऊन लागतील असं आपण धरून चालूया.
तर इथे नाश्त्याला मी बनवत आहे पोहे. पोहे, उपमा ह्या दोनच गोष्टी प्रॉपरली बनतात, नाहीतर मग ब्रेड ऑमलेट वगैरे. आणि एवढ्यात तर मला चहा आणि तूप लावलेली पोळी खायला खूप आवडते. खूप ठरवते की नाही प्यायचा चहा, पण सकाळ झाली रे झाली की मला इच्छाच होते गोड काहीतरी खाण्याची वगैरे. तरी पण आज जेव्हा मी हा व्हिडिओ एडिट करते ना, आज बघा आज गुरुवार आहे जेव्हा आता हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतो आहे, तर गुरुवारच्या तर तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. परंतु आज ना मला चहा पिल्यानंतर खूप असं ॲसिडिटीसारखं फील झालं आणि मी चहाची क्वांटिटी पण खूप जास्त पिते. तर मग मी आज तरी असं म्हटलं की खूप मला त्रास झाल्यामुळे की आता आपण उद्यापासून चहा नाही प्यायचा. गोडची क्रेविंग होतं, तर मग म्हणून ऑप्शन आपण फ्रूट्स वगैरे खाऊ शकतो, डेट्स खाऊ शकतो नाही का. तर म्हणून मग मी आता ठरवलं तर आहे, माहीत नाही पण मी स्वतःच कन्फर्म नाही की उद्या मी खरोखर चहा पिणार नाही असं होईल का बुवा. त्याच्यामुळे मी काय करत असते, गूळ संपला की आणायचाच नाही, की नसला की आपोआप आपण कंट्रोल करू. पण प्रशांतजी आपले डुगूजी, त्यांना कुठली गोष्ट संपली असं म्हणताच ते लगेच खूप सगळी वस्तू घेऊन येतात. तर हो, मी जो शॉर्ट्स टाकला होता मिनी ब्लॉग, एक दोन मैत्रिणी बोलल्या की तू प्रशांतजी किंवा डुगूजीच म्हण, मिस्टर म्हणण्याऐवजी आम्हाला तेच आवडतं. तर इथे आता मी प्रशांतजी आणि प्रतीक दोघांनाही ब्रेकफास्ट देते, गरमागरम पोहे.
सगळ्या बायकांना रोज पडणारा प्रश्न की स्वयंपाक काय करायचा. मी तोच विचार करत होते, स्वयंपाक काय करायचा. आधी विचार केला वड्याची भाजी करू, प्रशांतजींना आवडतात वड्याची भाजी. मग नंतर म्हटलं की मी रात्री मुगाची उसळ केली होती, मला ती उरलेली आहे आणि त्यांना काय माहीत नाही मी रात्री काय बनवलं होतं. ते शिळं खायला जरा नाटक करता. आता शिळं खायचंच नसतं, हा वेगळा भाग आहे, पण आता झाली जास्त त्याला काय करणार. तर पातळ भाजी ती आहे. मग म्हटलं वांग्याचं भरीत करू आणि नागलीच्या पिठाच्या भाकरी करू. तर आता वांगं भाजायला ठेवते गॅसवर आणि पिठालाही गरम पाण्यामध्ये भिजवते. त्यांना गरम पाण्यात जर नाही भिजलं ना मग थापलीच जात नाही, खूप काट चिरतात. म्हणून मग मी काय करते, कोमट पाणी करते, त्याच्यामध्ये ते पीठ 5 मिनटं भिजू देते आणि मग भाकरी करते. तर एकीकडे वांगही भाजायला ठेवते आणि एकीकडे पीठ वाफवायला ठेवते. हे बघा, मी आहे ना असं डायरेक्ट गॅसवर ठेवूनच भाजत असते वांगं, त्याची बाजू बदलत असते भाजलं गेलं की.
आता मशीनही झालेलं आहे. प्रशांतजी नव्हते 2 दिवस, तर बरेचसे कपडे त्यांचे लावलेले आहे मशीनमध्ये. टॉवेल मी सेपरेट लावत असते, 15 मिनटासाठी लावून देते 2 टॉवेल. इथे माझं भरीत बनवून झालेलं आहे. 1-2 वेळेस मी भरीतची रेसिपी शेअर केलेली आहे. खूप छान लागतं भरीत, भाकरीबरोबर, पोळीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकतो आपण. आणि गरम पाणी करून असं नागलीचं पीठ मी ठेवलं होतं याच्यामध्ये 5 मिनटं. आता याच्या मी भाकरी करून घेते. हे मी जेवायला घेतलेलं आहे. आपल्याला जेव्हा वजन कमी करायचं असतं, आपल्या प्लेटची साईज ही छोटी घ्यावी असं मी ऐकून आहे, म्हणून मी ही पावभाजी खाण्याची प्लेट घेतली आहे. इथे मी काय ठेवणार आहे, तर इथे ही अर्धवट पिकलेला कैरी आंबा, जो की खूप गोड लागतो. तर हे आहे माझं लंच. गाईचं तूप मी इथे छोट्या पॅनमध्ये गरम व्हायला ठेवलं, कारण भिजवलेल्या ज्या वाती होत्या त्या माझ्या संपलेल्या आहे. तर मी बऱ्यापैकी अशा भिजवून ठेवत असते. 2 पॅकेट मी आणलेले होते छोटे फुलवातींचे. तर आता या डब्यामध्ये मी सगळ्या त्या फुलवाती टाकून घेऊन भिजवून ठेवणार आहे. आणि गाईचंच तूप वापरावं देवाला तरी. तर तुम्ही घरचं बनवलेलं वापरत असेल आणि तुमच्याकडे जे दूध येतं ते जर म्हशीचं असेल तर तुम्ही गाईसाठी वेगळं, गाईसाठी नाही, देवांसाठी वेगळं गाईचं तूप आणून वापरायला पाहिजे, शक्य असेल तर. नाही तर जे असलं ते वापरलं तरी चालतं.
मम्मा, मी आलो. Thanks. किती सामान देऊन दिलं माझ्याकडे बघ. त्यांना नाही ना.
अगं मी भांडी घासते ना.
हाय गाईज, मी आली बॅक टू ठाणे. आता माझे एक्झाम संपलाय, माझं पुण्यातलं पण काम मोस्टली सगळं तर संपलंय. तर आता मी रोज तुम्हाला एव्हरी डे व्लॉग्समध्ये दिसेल, एक महिनाभर दिसेल. I hope तुम्ही सगळे छान असाल आणि सगळे हा पावसाचा मोसम एन्जॉय करत असाल.
Hello everyone, good morning all. आजचा डे कोणता आहे? आज आहे वेनसडे, बुधवार आहे. आणि लास्ट व्हिडिओ तुम्ही बघितलं, प्रतीक आणि करीना आले रात्री. तर बराच वेळ झाला आहे, परंतु आमच्या सगळ्या खूप दिवसानंतर करीना आली आहे. तर आमच्या सकाळपासून सगळ्यांच्या गप्पा मारण्याचंच काम चालू आहे. अजून माझं लंच वगैरे काहीच बनवलं नाही आहे. आता मला लंच बनवायचं आहे. बरं, तू काय खाणार आहे टिनू? तू 4 वाजता खाशील असं?
हा, ऑमलेट ब्रेड. पण तुझ्या हाताचं ऑमलेट मला नको करायला, मला नाही ऑमलेट खायचं माझ्या हाताचं, मी खाल्लं खूप दिवस.
तू ती खिचडी खाणार आहे का रे?
येस, आणि हाफ फ्राय.
कधी?
आता लंच.
प्रशांतजींसाठी आणि माझ्यासाठी मी वड्याची भाजी बनवली आणि एकीकडे माझ्या पोळ्या पण चालू आहे. आणि आम्ही जेवण करता करता लापता लेडीज पिक्चर बघितला, जो की खूप छान आहे. नसेल बघितला तर नक्की बघा तुम्ही सुद्धा.
गाईज, आम्ही मायलेकी इथे बसलेलो आहोत आणि आम्ही काम करत आहोत. करीना मला जरा ॲडव्हान्स टेक्निक बद्दल काही शिकवते आणि फास्ट फास्ट टायपिंग कसं करायचं, तू खूप स्लो करते असं म्हणते. हे बघा किती कामामध्ये गुंग झाले.
हाय गाईज, मम्मी ऐकत नाही आहे माझं. तिला मी सांगितलं इथं अटेन्शन द्यायला, ती तुमच्याशी बोलली.
मला सांगते लहान मला म्हणते फोनला हात नको लावू. आपण कसं मुलांना सांगतो फोनला हात नको लावू, फोनला हात नको लावू, तशी तिने मला आधीच वॉर्निंग दिली की फोनला हात नको लावू. तर चला मी फोन ठेवून देते आणि ती काय शिकवते त्याच्याकडे लक्ष देते. संध्याकाळची वेळ झालेली आहे. ॲक्च्युली माझी पण इच्छा होत राहते. आज पडदे लावले, TV चालू केला की आम्ही पडदे बंद करतो. वरून पाऊस पडतो आणि लोक पावसामध्ये <laughs> स्विमिंग करतात. मस्त वाटत असेल. मला पण एकदा हा आनंद घ्यायचा आहे. आणि एक ताई बोलल्या की तू तुझी सोसायटी खूप सुंदर आहे आणि तू तिच्या प्रेमात पडली, कारण की मी व्हिडिओमध्ये तुम्हाला हे दाखवत असते आणि खरंच मला आवडतं हे. माझ्या बाल्कनीतून हा व्ह्यू जो दिसतो ना तो खरंच मला आवडतो. किती वाजले करीना? 6:30 वाजले. आणि आज मी म्हणजे चक्क असं कधीच घडत नाही, आज पहिल्यांदा असं घडलं की लंचचे भांडे माझे अजून घासायचे बाकी आहे, कारण की करीनाबरोबर टाईम स्पेंड करत होते. आता एवढ्या दिवसानंतर मुलगी आली, भांडे बिंडे हे माझं कायमच चालू असतं. ॲक्च्युली जेवण झालं झालं मी लगेच घासत असते भांडे, परंतु बसली होती असंच डिस्कशन. सोफ्यावर चढून गेली आणि मी पडदे मला बाजूला करायचे होते कर्टन, कारण की TV चालू असला की मग ते बरोबर दिसत नाही. काय ग, कधी जाताय टिनू? जा ना तिकडचं ते ना राईट साईडला, नाही ते
हां, एक सेकंड.
सोसायटीचं नाही आहे टिनो ते.
सोसायटीचं नाही ते, आपलं
प्रॉपर स्विमिंग.
आणि ते तरण तलाव आहे टिनो ते,
सोसायटीचं.
What is Taran Talav?
जिथं स्विमर्स, प्रोफेशनल स्विमर्स प्रॅक्टिस करू शकतात.
गाईज, इथे लोक माझा बाथरोब घालून.
तुझा आहे?
हा.
यस.
मी घालू माझा? मी घालू मग तुझा बाथरूम तू ब्लू ब्लू घालू मग.
नाही, अरे पण माझी बॅगच उघडली नाही. मग मी कशाला घालू माझा आता?
मग तू बॅग नाही उघडली मग स्विमिंग
अगं मग उघड ना, दोघं बाथरोब घालून जा, चांगलं वाटेल ना.
मग मी आल्यावर काय वापरू?
म्हणजे
म्हणजे आंघोळ करून आल्यावर मग काय वापरू मी?
तो बाथरूम काय ओलावणार आहे का आता जाताना?
पिशवीत ने आणि घालून आणलं जस्ट.
तू याची साईड का घेते? त्याच्याकडे टॉवेल आहे.
साईड नाही घेते का? चल काढ रे,
मी नाही जाणार.
जा दे, तो ही 4 दिन की मेहमान है, ठीक आहे चल.
साईड नाही घेते ना. गाईज, मी पण यांच्याबरोबर आली खाली, मला वॉक करायचं आहे.
अरे पाऊस सुरू झाला.
मम्मी, तू छाता नाही आणला.
पाऊस चालू आहे.
काय काय आणणार असेल तुला घेऊन आम्ही तो ओलेच होणार आहे, आम्ही जाऊ शकतो.
मम्मी,
मी वातावरण बघ ना, बापरे. यांच्याबरोबर मी खाली आली, म्हटलं वॉक करू, परंतु पाऊस येतोय त्याच्यामुळे मी आता चालली वरती. हे दोघं करतील स्विमिंग, मी ओली होऊन जाईल वॉक करेल तर. आताच ऑलरेडी ओली झाली आहे.
पाणी आहे. मला हे प्रत्येक जबरदस्ती करताय.
जा आता पाण्यात गेल्यावर नाही वाजणार थंडी. पाऊस चालू आहे, त्यांचं स्विमिंगला जाणं बाबा. थंड आहे का करीना? थंड आहे, थंड आहे का?
ते कोल येतोय मला.
थंड आहे का पाणी?
नाही नाही.
चला आता कराल स्विमिंग.
पाऊस चालू झाल्यामुळे मी निघून आली लगेच वरती. प्रतीक करीनाने साधारण एखादा तास स्विमिंग केलं असेल आणि त्यांना दोघांना विचारूनच मी इथे कारल्याची भाजी केली. लकीली दोघंही कारले खातात आणि छान लागते. थोडंसं गूळ आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकून कारल्याची भाजी. इकडे मी अजून एक भाजी बनवली फ्लावर, आणि राईस बनवला नाही म्हणून मला प्रशांतजी आणि प्रतीक दोघंही रागवले. मुलं स्विमिंग करून आल्यावर त्यांना मी गुळपोळीचा लाडू बनवून दिला. सी गाईज, मला वाटलं बहीण भाऊ काय, दरवाजा बंद होता, म्हटलं छान गप्पा मारत असतील. हे बघा किती छान गप्पा मारताय. आज
आम्ही दिवसभर सोबतच आहे ना कालपासून.
गाईज, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या मम्मीचे व्हिडिओज असंच बघत राहा. आजचा दिवस काय काय होतं?
<laughs>
काय?
हा व्हिडिओ बघितल्याबद्दल
हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
झोप आली.
बाय. तुला हगी करायसाठी thank you.
Good night.
Good night.